नुकताच या ठिकाणी या पवित्र वास्तूमध्ये वास्तुशांतीचा विधी संपन्न झाला. ज्यांच्या वास्तूमध्ये आता मी उभा आहे ते आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक, भारतीय सैन्य दलात गेली अनेक वर्ष सेवा देणारे, भारतमातेसाठी खऱ्या अर्थानं शूरपणानं सेवा बजावणारे गणेशजी शांताराम गुंडाळ यांचा आज वास्तुशांतीचा नूतन घराचा वास्तुशांती गृहप्रवेश आणि सत्यनारायण महापूजेचा धार्मिक विधी नुकताच संपन्न झाला. मला देखील मी भाग्य समजतो या सुंदर कार्यक्रमाच्या पवित्र विधीच्या निमित्तानं उपस्थित राहता आलं. मी माझ्या वैयक्तिक देशमुख परिवाराच्या वतीनं स्काय व्ह्यूतील एका आकर्षक अशा खऱ्या अर्थानं प्रशस्त आणि सुंदर आकर्षक आणि आरोग्यदायी अशा एकंदरीत वातावरणातील या वास्तूच्या लाख लाख गुंडाळ परिवाराला सदिच्छा शुभेच्छा देतो. या वास्तूमध्ये आपल्याला सुख, शांती, संपन्नता आणि समृद्धता सगळं काही लाभावं. आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या या वास्तूच्या आधारावर, या वास्तूच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं साकार व्हावेत. याच वास्तुशांतीच्या वैयक्तिक माझ्या देशमुख परिवाराच्या वतीनं, आमच्या खेड तालुका वकील संघटनेच्या वतीनं, पुणे जिल्हा निवेदक संघाच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या वास्तूतून तुम्हाला आरोग्यदायी धनसंपदा देखील प्राप्त व्हावी या शुभकामना देत असताना या वास्तूमध्ये वास्तुपुरुषाचा आशीर्वाद, आई वडिलांची पुण्याई आणि खऱ्या अर्थानं थोरा मोठ्याचे आशीर्वाद लाभावे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारा हा गुंडाळ परिवार आहे. या परिवाराच्या माध्यमातून येणाऱ्या पिढी देखील खऱ्या अर्थानं आपल्या शैक्षणिक प्रवासाला उत्कर्षाच्या सोबतीनं नवी गगन भरारी घ्यावं, त्यासाठी श्री गणराया, वास्तुदेवता किंबहुना सगळे देवदेव या परिवाराला उदंड शक्ती प्रदान करो या शुभेच्छा. पुनश्च एकदा गुंडाळ परिवाराला वास्तुशांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, अभिनंदन.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद.